अधिकार लोकशाही पद्धतीने पुढे आंदोलन केलं तरी मला असं वाटत की त्याच्यावर पुढे आक्षेप घेण्याचं कारण नाहीये मराठा समाजाकरता आमच्या सरकारने जे कार्य केलंय ते सर्वांना माहिती आहे विशेषतः मराठा समाजाला आरक्षण देणारं आमचं सरकार आहे आजच्या काळामध्ये मी मुख्यमंत्री असताना आणि त्यानंतर शिंदेसाहेब मुख्यमंत्री असताना दहा टक्के आरक्षण आपण दिलेलं आहे ते आरक्षण चाललेलं आहे आपण अण्णासाहेब पाटील आर्थिक विकास महामंडळाच्या माध्यमातून दीड लाख मराठा उद्योजक तयार केले आहेत मराठा समाजाकरता शिक्षणाची व्यवस्था आपण केलेली आहे मराठा समाजाकरता मुलांना राहण्याकरता आपण योजना शिक्षणाच्या वेळी त्यांना भत्ता देण्याची योजना तयार केलेली आहे वेगवेगळ्या माध्यमातून आपण आपल्या सर्व स्पर्धा परीक्षांमध्ये मराठा समाज जास्तीत जास्त संख्येने आला पाहिजे याकरता सारथीच्या माध्यमातनं काम केलं आणि त्यामुळे अनेक आय एस अधिकारी या ठिकाणी सारथीच्या माध्यमातनं आपण तयार केलेले आहेत आपण त्या ठिकाणी एम पी एस सीच्या अनेक त्या ठिकाणी यशस्वी विद्यार्थी हे सारथीच्या माध्यमातून तयार केलेले आहेत त्यामुळे मला असं वाटतं कि महाराष्ट्र सरकारने मराठा समाजाकरता खूप मोठ्या प्रमाणात काम केलेलं आहे पुढेही आम्ही करणार आहोत त्यामुळे या संदर्भात कोणाच्याही मनात शंका असल्याचं कारण नाही पण लोकशाही मार्गाने कोणी आंदोलन करत असेल तर त्यांच्या मागण्या समजून घेऊ राज ठाकरेंनी पहिल्यांदा उद्धव ठाकरे यांना गणपतीसाठी घरी बोलवलंय चांगलाय मलाही बोलवलं थँक्यू थँक्यू अशाच नवनवीन घडामोडी पाहण्यासाठी आजच आमच्या एस भारत यूट्यूब न्यूज चॅनलला लाईक करा शेअर करा आणि सबस्क्राईब करा जोहार